राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार दोनशे रुपयाचा भाव त्या ठिकाणी भेटत आहे. सोयाबीनच्या भावात आणखी तेजी येणार असा व्यापाऱ्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. यासोबतच चिखलीसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर. बघा शेतकरी मित्रांनो, चौदा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी मेहकर, आवक झाली बघा सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी लातूर, विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे पाच हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी चार हजार एक्क्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला लातूर बाजार समिती चार हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी वाशिम, आवक झाली बघा तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी बार्शी, आवक झाली बघा चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा दोन हजार एकशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर, आवक झाली बघा सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली, आवक झाली बघा तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय सोयाबीनला चिखली बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे काटोल, आवक झाली बघा एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पाचशे एकसष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार दोनशे चार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे ख्यातनाम बाजार समिती आहे अमरावती, विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे दोन हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल.